तर सर्वजण बोला मस्त, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की. आई बोला का नाही? <laughs> ही असली बघा, परवाशीच येऊन गेले आईला भेटून आणि परत आली बघा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर बघा मंडळी, आज ब्लॉगला सुरुवात कुठे केलेली आहे? डायरेक्ट आपल्या माझ्या बर्थडे गिफ्टच्या बरोबर. आणि तुम्हाला आता आज एक सरप्राईज दाखवते. सगळ्यात पहिला हे बघा. टन टन. काय होता? My birthday gift. आणि मंडळी, आम्ही ब्लॉगला डायरेक्ट सुरुवात केलेली आहे, जिथे आता आपला पहिला दर्शन आहे. आणि सुरुवात पण मी आता तिकडेच केलेली आहे, डायरेक्ट मस्त पालीमध्ये. आणि ते अजून एक सरप्राईज आहे, अजून एक दुसरा सरप्राईज आहे इथं बघा. One, two, three, या.
हा हा.
आता अजून एक तिसरा सरप्राईज आहे या. हा आहे तिसरा सरप्राईज. बघा मंडळी, मस्त झाडाच्या खाली पार्किंग केली, म्हणजे पार्किंग एरियामध्ये डायरेक्ट पार्किंग केली आणि ब्लॉगला पण इकडे डायरेक्ट सुरुवात केली. या आता मी तुम्हाला दाखवते आपल्या आमच्यावर आज कोण आलेला आहे. मग अशी ब्लॉगला सुरुवात नव्हती केली मंडळी, कारण की आमचा प्लॅन नव्हता ब्लॉग करायचा, पण विचार केला की आज आपण गाडी पहिल्यांदा बाहेर काढली, आपली लक्ष्मी पहिल्यांदा बाहेर आली आज. आणि पहिला दर्शन पालीचं होणार आहे, पालीमध्ये बल्लाळेश्वर गणपती बाप्पा, बल्लाळेश्वर गणपती बाप्पाचं दर्शन करूया. आणि गाडी पण पहिला दिवस बघा, पहिला दिवस बाहेर निघाला आहे. या इथं.
आता कोण कोण आले आहेत?
चला या, दाखवते तुम्हाला. हे बघा, मस्त आल्यात माझे मम्मी पप्पा आल्यात आज पहिला गाडीमध्ये फिरायला. बघा कोण आले <laughs> ना, या दाखवते बघा. आणि बसेवा किती आल्यात फिरायला.
बस आले.
बघा, ये अंशु, अंशा बघा.
अंशु
हा.
अंशु आले.
गाडी बघा, गाडी बघा, आली बघा, गाडी आली बघा. चालेल, पहिला दर्शन आपला मस्त नवीन गाडी बरोबर पालीमध्ये बल्लाळेश्वर गणपती बाप्पाचे दर्शन करायला या मंडळी.
गाडी बरोबर.
बघा किती बस आल्यात, एवढ्या बस आल्यात बघा.
बस आले.
चला आपण बघूया आता किती गर्दी आहे ते सगळे जण. चला बघा गाडी दाखवा.
चला. हे गाडी.
या. आता आपली गाडी पार्क केली इथे पार्किंग एरियामध्ये मस्त छान. हे बघा, पार्किंग केली गाडी आणि आता आम्ही निघालो मस्त दर्शनासाठी. तर बघूया आज किती लाईन आहे. तुम्हाला शेवटचे राहिलेले ओ ते पण दाखवते.
गणपती बाप्पा
मोरया. हा बघा, डोंगर दाखवते इथून. हे बघा, हा बघा डोंगर.
लांब आहे ना.
बघा, आता आपण पोहोचणार आहोत मस्त मंदिराच्या इथे. चला, आज गर्दी वाटते जरा, पब्लिक आले, सुट्ट्या पडल्या ना. हे बघा, आम्ही चाललो सर्वजण. चला चल, बस आले बघा, दाखवलं ना आपण. चला मंडळी, बघा परत दुसऱ्यांदा आलो. आताच आम्ही येऊन गेलो होतो एक दिवस अगोदर आणि आता परत आलो बघा. चल जा पुढं. चला, इथे बघा मंडळी, आता इथून परत एकदा आपण ना मस्त थाली घेतली. हे बघा, आता आम्ही हार वगैरे घेतला इथून आणि आज दर्शनाला गर्दी भरपूर आहे. हे बघा, पब्लिक आले आज. बघा केवढे पब्लिक आले. चला मंडळी, आज पण आता ना इथूनच व्हिडिओ घेते, आतमध्ये व्हिडिओ अलाउड नाही आपल्याला. तर या मस्त बाप्पाचे दर्शन करायला. बघा बल्लाळेश्वर बाप्पा. शॉर्टकट इथूनच. बघा आमचं काय चाललंय शॉर्टकट मारला मंडळी. आणि आज गर्दी बघ किती आहे, पूर्ण भरले. हा सगळा ना आम्ही आल्यावर बंद. ऍक्च्युली सगळं खुलं असते ओपन, पण आज बघा पब्लिक तिथे बाहेर बघ किती लाईन लागले बाहेर.
गर्दी बघ किती आहे.
बघा लाईन किती आहे, पब्लिक किती आले. आम्ही एक दिवस अगोदर आलेलो, पूर्ण खाली होता आणि आज बघा पूर्ण भरले. बघा एवढी पब्लिक आहे आज. हे बघा, <laughs> मोरया. पब्लिक हे बघा, आता इथून पण आहे. आतमधून आम्ही आलो, हा पण पूर्ण कंप्लीट केला.
अष्टविनायका तुझ महिमा दर्शनाचा.
भक्तांनी असा त्यांचा पण दर्शनाचा लाभ घ्या भक्तांनी असा असा घ्यायचा असा लाभ. ते आहे ना, ही शेवटची लाईन आहे, इथूनच आपल्याला दर्शन भेटेल मस्त पटापट. पब्लिक बघ इथे.
आता शेवटची लाईन होती आपली इथे. आता आपण पोहोचलो आणि आतमध्ये व्हिडिओला अलाउड नाही आपल्याला व्हिडिओ शूटला. तर आता आपण बाहेरच इथपर्यंत करूया ना. आई येत नाही बघा आई. मस्त आपण पोहोचणार, दर्शन पण होईल आणि आता मी तुम्हाला दर्शन नंतर भेटेल. तर सर्वजण बोला मस्त, गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. चला हे बघा, आता आपण ना मंडळी दर्शन झाल्यानंतरला भेटूया, कारण की आतमध्ये व्हिडिओ शूट अलाउड नाही आपल्याला. तर चला हे बघा बाप्पा, दर्शन वगैरे झाला मस्त बाप्पाचा आणि आज भरपूर गर्दी आहे. आणि हा बघा नेहमीप्रमाणे आले प्रसाद खायला कसा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया मोरया जय.
मस्त इथे फोटोशूट केला आपला, मस्त झाला फोटो वगैरे काढून. तर आणि गर्दी पण भरपूर आहे. तर आता निघायचं आपलं आपल्या मस्त डायरेक्ट फार्मवर जायला. चला काय घ्यायचं आहे? मिठाई मिठाई. चला काय आंबे पडायला चालले का फार्म हाऊसला?
लाईट येते. आंबे पडायला लागले.
आंबे पडतील नाही मग काय पडेल काय माहिती, पक्षीला मारलं वाटतंय बघा. हा काय पाहिजे?
लाईट.
100. परवा दिवशी येऊन गेली आई, ओळखलं का नाही? <laughs> ही असली बघा, परवा दिवशीच येऊन गेली आईला भेटून आणि परत आली बघा. परत आली आईला परत भेटायला आली बघा मंडळी.
आईला भेट शोधित शोधित आली.
कारण की आमच्या मम्मी पप्पा आलेत ना, त्यांना दिला दर्शन.
हो काय?
हा, त्यांना मी ना इथून थोडेसे पापड पण घेतो, म्हणजे फार्म हाऊसवर राहणार आहोत ना आपण, तर खायला बघा दाखवा. हा बघा, हा पोहा पापड, पोहा मिरगुंड.
बारीक बोले का?
हा बघ गावठी पापड.
नाही मोठे आहे नाही.
हे बघा किती पापड आहेत. मग तिघे जण बघा कसे गर्दी चहा प्यायला गेले, एवढा चहा पाहिजे. हा बघा, हा बघा, बघितलं का नाही? बघितलास? <laughs> त्याच्या जवळ मी घेतलेला ना मंडळी, इथून घेतलेला हातातला निघले ब्रेसलेट मस्त मस्त छान छान. हा बघ, हा कसा आहे पांडा, हा वाला. हे बघा मस्त आहे त्याच्याजवळ. हा बघा केवढ्याचा? 50. आणि कुठला आहे दुसरा पांडा मध्ये? हा बघू, हा एक छोटा आहे बघ, हा हा वाला, हा बघू, हा दाखवतो. हा केवढ्याचा आहे मग? हा वाला, हा वाला काढ ब्लॅक पहिला. हा पकड. हे बघा मंडळी, आता मी हा वाला घेते. आताच परत चालणार आहे बाबू, परवाच्या दिवशी आलेलो आणि आज परत आलो बघा त्याच्या जवळ. आता बरं भेटला, एक चहा पितात ना हो. हो मी हा घेतला बघा हाताचा कडा आहे मम्मी चहा पिते.
50 ना रे? कमी नाही का मला? <laughs> बघा 40 केले त्यांनी. चला मंडळी, मी इथून आले ना घेते याच्या जवळून, मला आवडतात मस्त छान छान असतात बघा, हातातले कडे वगैरे आहेत सर्व. हे बघा. चला आता आहे ना मंडळी, आम्ही इथून आहे ना मस्त गुल, हे बघा प्रत्येक प्रकारचे बघा गुल सगळे. लाईट आम्ही हवाला घेतला बघा मम्मीने मला खायला असंच. दाखव सोड. हे बघा मी इथून हा गुळ घेतला खायला, त्याला वाटलं मी इथून उचललं.
<laughs>
त्याला बोलली मी टेस्ट करून बघते. हा बघा इथे हाय कर, हाय कर, हाय हाय कर. हा टेस्ट करून बघितला बघा, मस्त आहे. आता बघा ओनी आणि आई बाबांनी चहा पिला मस्त, आणि आता आम्ही घेतो इथे मस्त उसाचा रस, कारण की आम्ही चहा घेतला ना मस्त.
बस.
मम्मी घ्या. इथे ठेवते. तुम्ही घ्या ताई तुम्ही.
हा.
हा.
जा. कसं आहे ए उसाचा रस कसा आहे? मुशी आले बघ. <laughs> देवा अंशीला मुशी आले बघ. <laughs> अंशी मुशी आले बघ.
ए, हा ग्लास दे मला. त्याला चालेल.
डबल.
डबल डबल पाहिजे त्याला.
ते ते
म्हणाले आता इथून ना स्टार फ्रूट घेतलं बघा अंशुने. जाऊ द्यायला स्टार फ्रूट आहे बघा, अंशुने घेतलं बघा. मस्त मसाला आणि मीठ घेतो फार्म हाऊसला खायला. फार्म हाऊस घे, ते घे बेटा.
चप्पल काय मी आवशी दिसते.
यांच्या पिटकी नेरेची पिटकी आहे काय.
तुम्ही चप्पल घातलीस काय?
चला मंडळी, आता आमचं दर्शन वगैरे झाला मस्त. काय पण जरा सामान घेतला मस्त, गुळाचा चहा प्यायला गुळ वगैरे घेतला. आणि आज बघा पार्किंग किती पूर्ण पार्किंग आहे, पूर्ण भरलेली पार्किंग आहे बघा, पूर्ण.
तुम्ही आता गाणं नव्हते तेव्हा?
चला.
हा, तुम्ही आलते त्यावर गाणं नव्हतं.
हा नाही खाली होता.
हा, जसं क्रिसमसला पण लोक फिरतात मग.
चला माझी गिफ्ट काय करते, माझी गिफ्ट.
हार खाला गाईने.
हा गाडीचा हार खाल्ला मंडळी आमच्या.
कॉफी देऊ लावू का?
हा लावा. हे बघा तुम्हाला मी दाखवतो बघा आता काय. हे बघा गाय आलेली मग अशी इथं, गाईने हार खाला.
कॉफी देऊ लावतो थांबा.
हा चला. आणि आता आम्ही दर्शन वगैरे केला तिथे ना, आम्ही बघितले मार्केट, त्याच्यात हार नाही भेटला मला, मोठा हार नाही भेटला गाडीचा. गणपती बाप्पासाठी घेतला होता आम्ही हार, तर तो बाप्पाच्या पायाला लावून आम्ही घेतला. कारण की हे बघा याला अशी ताकद नसते, याला कधी शक्ती नसते, लगेच त्याला खाली असा.
ती अशी
आज पूर्ण गाडी दाखवेन आपली कशी आहे ते की या ब्लॉगमध्ये तुम्हाला गाडीचा जराशे पार्ट दाखवूया आपण सर्व. आतमध्ये कशी आहे, पाठची सिटिंग एरिया कसा आहे, डिक्की काय एवढी मोठी आहे, सर्व दाखवेन तुम्हाला मी. आणि डिक्कीमध्ये सामान किती बसले आणि थारमध्ये किती बसलं नसतं ते पण सांगेन नाही का. जर तुम्हाला गाडी पाहिजे तर अशी गाडी घ्या. हा बघा मस्त गणपती बाप्पाचा हार आहे हा मंडळी. आता बघा मंडळी मस्त बाप्पाचा हार भेटला बघा, बाप्पाच्या पायाजवळ लावून दिला आपल्याला मस्त गणपती बाप्पाच्या. आणि पहिला दर्शन झाला तो आपल्या की या गाडीचा बल्लाळेश्वर गणपती बाप्पा. म्हणजेच आता एक दर्शन तर झाला गणपती बाप्पाचा. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया. मोरया. चल.
चला आणि आता आपण निघूया.
आणि मस्त आपल्या बाप्पाचं दर्शन झाला. आज पहिल्यांदा गाडी बाहेर आली आपली बघा. आणि हा गाडीवर पहिल्यांदा पहिला ब्लॉग असेल आपल्या नवीन गाडीचा. हां, चला चला, आता फार्म हाऊसला भेटू. चला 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 चला. आई सांगते मला काय बडबड बडबड करते ती, काय बडबड ते. चला बघा मंडळी, आता आम्ही ना गाडीत बसलो आणि पवन पप्पा गेलेत मस्त मटका बघायला, कारण की आम्हाला पाहिजे पोपटी बनवायची आहे. हा. तुमच्या जवळ मटकी घेतली बघा. आम्ही आता आईजवळ मटकी घेतली बघा इथून. हे बघा, आम्हाला ना हे बनवायचे पोपटी. तर आपण नाक्यावर आलो आमच्या आणि तिथून भाजी वगैरे घेतो. मस्त शेंगा आहेत बघा. हे बघा, वालपापडीच्या शेंगा आहेत मस्त भरलेल्या. हे बघा, वालपापडीच्या शेंगा आणि तुरीच्या पण घेतल्या आणखी. हे बघा, तुरीच्या शेंगा पण आहेत मस्त, तुरीच्या शेंगा आणि टमाटे वगैरे घेतो इथूनच. बघा, जेव्हा पण येतो आम्ही इथूनच घेतो भाजी वगैरे. आणि हा नाका आहे बघा इकडचा. हे बघा, आता इथून सामान वगैरे घेऊन झालं आपला मस्त. चला चला, आता अंशूला काय घ्यायचं? जवळा घ्यायचा का तुला? पाहिजे ना? चला, आता अंशूला जवला बघते काहीतरी मस्त. अंशू मटण खात नाही ना. हा, पाणीवाले चलो, ए पाणीवाले चलो, आगे, आगे चलो पाणीवाले.